नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मी आज मालपुआ बनवते. आराध्या स्कूलमधून येणार आहे, तर तिने सांगितलं माऊ काहीतरी स्पेशल बनवून ठेव, म्हणून मग तिच्यासाठी आज मालपुआ बनवते. आज जे मी मालपुआ बनवणार आहे तर ते मी विदाऊट साखरेच्या पाकातले आणि न तळता बनवणार आहे. नॉर्मल मालपुआ बनवते. तर चला कसे बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मालपोवासाठी मी सर्वात पहिले इथे एक बाऊल घेतलं आहे आणि मी बाऊलमध्ये घेते गव्हाचं पीठ. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि त्यामध्ये घालणार आहे साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आमची आराध्या थोडं गोड जास्त खाते, तर मी साखर थोडी 2 मोठे चमचे भरून घातले. आणि कोणत्याही गोड पदार्थाची चव वाढवण्यासाठी चिमूटभर मीठ हे घातले. तर हे सर्व पहिले मिक्स करून घेते आणि मग याला भिजवून घेते. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे जरा, याच्या गुठळ्या नाही होऊन द्यायच्या. पुन्हा थोडंसं पाणी घालते. पाणी थोडं थोडं करून घालायचं, एकदम जास्त घालायचं नाही. आता हे बघा, हे मिश्रण असं जास्त पातळ नाही केलं आहे. हे बघा, आपण जसं बेसनाच्या पोळीला वगैरे करतो ना, तर हे बघा, हे असं घट्ट मिश्रण, म्हणजे एकदम पातळ पण नाही बनवायचं आणि एकदम घट्ट पण नाही बनवायचं. आणि आता याला अर्धा तास मी साईडला झाकून ठेवणार आहे. हे बघा, अर्धा तास झाला आहे. पाहू शकता तुम्ही मिश्रणला असे ना मस्त बबल्स आलेत छानपैकी. आता काय एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग
सो हाय एव्हरीवन, मी स्कूलवरतून आली आहे. Bye everyone.
बघितली. तर आता ह्याच्यामध्ये हे केळ आहे, तर हे मी अर्ध जवळजवळ केळ घेतलं आहे आणि हे केळ जे आहे ते मी याच्यामध्ये असं किसून घेणार आहे. पिकलेलं केळ आहे, जेवढं जास्त पिकलेलं असेल तेवढं अजून चांगलं. तर हे असं केळ मी याच्यात कुस्करून घालते. अरे तू आटप पटकन. तर हे बघा, केळ स्मॅश केलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल आणि जास्त केळ टाकायचं असेल, तुम्हाला केळ घालायचं असेल तर मग केळ तुम्ही मिक्सरला पण लावून घेऊ शकता. आता हे थोडंसंच होतं म्हणून मी किसून घेतलं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. काही याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची गरज नाही. गॅसवर मी इथे फ्राय पॅन ठेवलं आहे गरम व्हायला. मी याच्यामध्ये घालणार आहे तूप. तुम्ही तेल पण घालू शकता, पण तुपाने थोडं अजून टेस्ट छान लागते. तर हे तूप आहे आणि मग आता याचे छोटे छोटे मालपोवे करणार आहे.
जास्त मोठे नाही घालणार आहे, छोटे छोटे घालते. आणि हे मीडियम गॅसवर होऊन द्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे, एकदम बारीक पण नाही आणि एकदम हाय गॅस पण नाही ठेवायचा. मीडियम गॅसवर आता ह्याला एक 3-4 मिनटं होऊन द्यायचं व्यवस्थित. एक साईड पूर्ण ब्राऊन होऊन द्यायची आणि मग ह्याला उलटायचं आहे. मी आता ह्याला ना परतून घेते. आणि इथे जागा आहे तर मी इथे तिसरा पण घालून घेते, म्हणजे पटकन होतील.
ए माऊ, मोठा मालपुआ.
ओ
हा, असे छोटे छोटे बनव,
बघितलं का फरमाईश बघा मॅडमची, कुरकुरीत बनव, छोटे छोटे बनव, मोठे नको बनवू.
थोडे कुरकुरीत बनव.
तुम्ही कोणत्याही शेपचे बनवू शकता. आता इथे जशी जागा आहे, ज्या जागेत मिळालं तिथे असा हा घालून घेतला आहे. आणि थोडे पातळ केलं ना कुरकुरीत होतात छान. तर हे दोन झालेले आहेत, ते मी काढून घेते. असेच मी बाकीचे पण करून घेते सर्व मालपोहा. तर हे असे मालपोहा तयार झालेत, पाहू शकता तुम्ही. एकदम हलका गोल्डन ब्राऊन कलर करायचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. आराध्याला देते. मॅडम AC लावून बसलेत. खाऊन सांगा बरं कशी झालेत ते. गरम आहे.